पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईचा दौरा करत आहेत आणि या दौऱ्यामध्ये मोदी असतानाच ते महायुतीमधील सर्व आमदार आणि मंत्र्यांची भेट घेणार आहेत. या भेटीसाठी सर्व आमदारांना विधानभवनातून बसमधून भोजनस्थळी नेण्यात येणार आहे. दरम्यान आमदारांची ही बस आता रवाना झाल्याची माहिती मिळतेय. तर या आमदारांची बस आता रवाना झालेली आहे आणि याचा आढावा घेतलेला आहे प्रतिनिधी जुई जाधव यांनी, पाहुयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी आमदारांची पहिली बस रवाना झाली आहे. आपण इथे पाहतोय हीच ती बस नंबर एक आहे जी रवाना झालेली आहे, जी डॉकयार्डच्या दिशेने रवाना होत आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटण्यासाठी हे सर्व आमदार रवाना झाले आहेत. शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप तिन्ही पक्षाचे आमदार आहेत आणि या सर्व आमदारांची ही बस आता विधानभवनातून बाहेर रवाना झालेली आहे. सर्व आमदारांना विशेष सूचना देण्यात आल्या आहेत. त्या विशेष सूचना म्हणजे की कोणालाही आपल्यासोबत आपला फोन ठेवता येणार नाही आहे आणि कडेकोट सुरक्षतेमध्ये या सर्व आमदारांची ही बस रवाना झालेली आहे. आपण पाहतोय की सर्व जे मंत्री आहेत, आमदार आहेत ते या बसमध्ये बसले आहेत आणि ही जी बस आहे ती आता रवाना झालेली आहे आणि सर्व जे आमदार आहेत ते या बसमध्ये आपल्याला बसलेले पाहायला मिळत आहेत आणि या सर्व आमदारांची जी बस आहे ती आता विधानभवनातून रवाना झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी सुरक्षिततेची पूर्णपणे खबरदारी घेतली गेली आहे आणि या आमदारांना आता थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर नेलं जाणार आहे आणि सर्वांना गृहपाठ करून या अशा देखील सूचना देण्यात आल्या आहेत. अशा अनेक बसेस आहेत सर्व आमदारांना घेऊन जाण्यासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.